नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. वाढत्या वयामध्ये बाळाचं वजन उत्तम राहावं, बाळाला छान भूक लागावी, बाळाने जे काही खाल्लेलं आहे त्यामधले सगळे पोषक घटक बाळाच्या अंगी व्यवस्थितरित्या लागावी, बाळाची बुद्धिमत्ता सुद्धा वाढावी, यासाठी आयुर्वेदामध्ये अतिशय महत्त्वाचा एक पदार्थ सांगितलेला आहे आणि तो पदार्थ आहे पंचामृत. बऱ्याच जणांच्या मला पंचामृतबद्दल खूप साऱ्या कमेंट्स येतात की बाळाला पंचामृत देणं योग्य आहे का, कधीपासून द्यायला हवं, हे विरुद्ध आहार तर नाही ना, सर्दी झाल्यावर बाळाला पंचामृत देता येतं का, किंवा कोणत्या वेळेमध्ये बाळाला पंचामृत देणं हे गरजेचं आहे. तर याच सगळ्या कमेंट्सला रिप्लाय आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिक. यात आधी तर आपण जाणून घेऊया की पंचामृत लहान बाळांना वाढत्या वयामध्ये देण्याचे काय काय फायदे आहेत. लक्षात घ्या, पंचामृतामध्ये काही पाच असे जे पदार्थ आहेत हे एकत्रित येतात आणि ज्यावेळी हे कॉम्बिनेशन बाळाला तुम्ही योग्य प्रकारे, योग्य त्या वेळेमध्ये आणि योग्य त्या प्रमाणामध्ये देता तर ते बाळासाठी अगदी अमृतासमान ठरतं आणि म्हणूनच याला पंचामृत असं म्हटलेलं आहे. यामध्ये जो काही मध वापरला जातो त्यामुळे बाळाचा घसा क्लिअर राहतो. जे काही छोटे मोठे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत यापासून बाळाला मुक्ती मिळायला किंवा आराम मिळायला मदत होते. बाळाचं डायजेशन उत्तम राहतं. बाळासाठी हे एक एनर्जी बूस्टर ठरतं. यामध्ये आपण तुपाचा वापर करतो जे अर्थातच बुद्धिवर्धक आहे, बलवर्धक आहे, बाळाचं डायजेशन उत्तम ठेवण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. यामध्ये आपण दह्याचा वापर करतो. दही हे एक बाळाचं गट हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी, डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बाळाला छान भूक लागण्यासाठी खूप फायदेशीर आहे. बाळाला एक सुदिंग इफेक्ट मिळतो, उष्णता कमी व्हायला मदत होते आणि यामध्ये चांगले प्रोबायोटिक असल्या कारणामुळे बाळाचं जे पोटाचं आरोग्य आहे हे उत्तम राहतं. यामध्ये आपण दुधाचा वापर करतो की ज्यामध्ये भरपूर अशी प्रथिनं आहेत, भरपूर कॅल्शियम आहे, बाळाच्या हाडामध्ये किंवा स्नायूमध्ये बळकट येण्यासाठी हे अतिशय उत्तम आहे. आता जे बाळ एक वर्षापेक्षा मोठं आहे अशा बाळासाठी आपण यामध्ये साखर किंवा गुळाचाही वापर करू शकतो की जे बाळासाठी एनर्जी बूस्टर ठरणार आहे. तर असं हे एक ना अनेक फायदे असणारे जे पंचामृत आहे हे लहान बाळांना वाढत्या वयामध्ये देणं हे त्यांच्या बुद्धीच्या वाढीसाठी किंवा त्यांची स्मृती वाढवण्यासाठी, त्यांची कांती उजळवण्यासाठी, त्यांचं गट हेल्थ उत्तम राहण्यासाठी, हाडांमध्ये बळकटी येण्यासाठी, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होण्यासाठी, वजन वाढण्यासाठी, भूक वाढण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. आता आपण जाणून घेऊया की हे कधीपासून तुम्ही बाळाला देऊ शकता. यामध्ये आपण मधाचा आणि साखरेचा वापर करतो, त्या कारणामुळे हे एक वर्षापेक्षा मोठ्या बाळांना तुम्हाला देणं हे सुरू करायचं आहे. कधी देऊ शकता? जनरली याचे फायदे जर तुम्हाला पुरेपूर हवे असतील तर तुम्हाला सकाळी उपाशी पोटी हे बाळाला द्यायचं आहे. म्हणजे बाळाने उठल्यानंतर ब्रश केलेला आहे, पाणी पिलेलं आहे, किंवा थोडंसं दूध जरी पिलेलं असेल तर त्यानंतर थोड्या वेळाने तुम्हाला बाळाला हे पंचामृत द्यायचं आहे. किती प्रमाणामध्ये द्यायचं आहे? एक वर्षापेक्षा मोठ्या बाळाला रोज तुम्ही अर्धी वाटी किंवा या व्हिडिओमध्ये मी पुढे एक प्रमाण सांगणार आहे, ते प्रमाण तुम्ही बाळाला देऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्या प्र-, मोठ्या लोकांपर्यंत सुद्धा या प्रमाणामध्ये जर तुम्ही पंचामृत घेत असाल तर ते जास्त फायद्याचं ठरतं. आता आपण जाणून घेऊया की हे जे पंचामृत आहे हे कशा पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे. यामध्ये जे मी प्रमाण सांगणार आहे त्याच प्रमाणामध्ये त्याच सिक्वेन्समध्ये तुम्हाला हे पंचामृत बनवायचं आहे, जेणेकरून हे जे पंचामृत आहे हे अमृताप्रमाणे काम करेल, याचे सगळे फायदे मुलांना मिळायला मदत होईल, त्याचा कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. हे बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर तुम्हाला घ्यायचं आहे मध. आता आपण चमच्याच्या स्वरूपामध्येच हे जे प्रमाण आहे हे पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा मध. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे तूप, म्हणजे एक चमचा मधाला तुम्हाला दुपटीचं प्रमाण घ्यायचं आहे तुपाचं. इथे तुम्ही गाईचं तूप वापरत असाल तर जास्त फायद्याचं ठरेल. एक चमचा मध असेल तर दोन चमचा असेल तूप. त्यानंतर त्यामध्ये असेल त्याच्या डबल, म्हणजे तुपाच्या डबल तुम्हाला वापरायची आहे साखर, म्हणजेच इथे येईल चार चमचे साखर. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता किंवा जी ब्राऊन शुगर आहे त्याचा वापर करू शकता. आता साखरेच्या डबल तुम्हाला घ्यायचं आहे दही, म्हणजे चार चमचे आपण साखर घेतली होती, इथे आठ चमचे तुम्हाला वापरायचं आहे दही. दही हे घरामध्ये बनलेलं असावं, फ्रेश असावं, ताजं असावं, आंबट नसावं. आणि दह्याच्या डबल तुम्हाला घ्यायचं आहे दूध. आता जे दूध तुम्ही घेणार आहात हे दूध थंड असणं गरजेचं आहे. तुम्ही जरी उकळलेलं दूध असेल तरीही चालेल, पण उकळून थंड केलेलं दूध तुम्हाला इथं वापरायचं आहे. म्हणजे आठ चमचा दह आठ चमचे दह्याला तुम्हाला इथं सोळा चमचे वापरायचं आहे दूध. आणि हे सगळं मिश्रण छान असं एकत्रित करायचं आहे. मुलांना जर सर्दी, कफ, खोकला वारंवार होत असेल, इम्युनिटी कमी असेल तर यामध्ये थोडेसे तुळशीची पानं क्रश करून सुद्धा तुम्ही घालू शकता. तर याच प्रमाणामध्ये तुम्हाला बनवायचं आहे हे पंचामृत आणि हे सकाळी उपाशीपोटी मुलांना द्यायचं आहे. आता बऱ्याचदा यामध्ये जे आपण तूप आणि मध वापरलेलं आहे हे विरुद्ध अन्न म्हटलं जातं, किंवा दूध आणि दही वापरलेलं आहे हे विरुद्ध अन्न म्हटलं जातं. तर लक्षात घ्या, तूप आणि मध हे जेव्हा समप्रमाणामध्ये एकत्रित येतात तर त्यावेळी ते विष बनतं किंवा त्यावेळी ते विरुद्ध अन्न बनतं. पण या पंचामृतामध्ये आपण जे तूप आणि मध वापरतो हे समप्रमाणामध्ये वापरलेलं नाही. आपण मध एक चमचा घेतलेला आहे तर तूप दोन चमचे घेतलेलं आहे. त्यामुळे हे जे प्रमाण आहे हे आयुर्वेदामध्ये सुद्धा मान्य आहे, हे विरुद्ध अन्न होत नाही. आता दुसरी शंका ही असू शकते की दूध आणि दही आपण एकत्रित खात नाही किंवा हे विरुद्ध अन्न आहे. लक्षात घ्या, दूध आणि दही हे तेव्हा विरुद्ध अन्न होतं जेव्हा तुम्ही गरम दुधासोबत थंड दही खाता किंवा थंड दही कोणत्याही गरम पदार्थासोबत खाणं हे विषासमान असतं असं म्हटलं जातं किंवा ते विरुद्ध अन्न आहे. इथे आपण दूध सुद्धा थंड वापरत आहोत, त्यामुळे दूध आणि दही हे विरुद्ध अन्न नाही. उलट दही लावायला सुद्धा आपल्याला दुधामध्ये दहीच घालावं लागतं किंवा विरजण टाकावं लागतं. तर त्यामुळे हे सुद्धा विरुद्ध अन्न होत नाही. आणि म्हणूनच मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की योग्य प्रकारे आणि योग्य प्रमाणामध्ये जर तुम्ही हे पंचामृत बनवत असाल तर ते आपल्या आरोग्यासाठी वरदान असतं. तर या दोन गोष्टी लक्षात घेतल्या तर हे बिलकुल विरुद्ध अन्न नाही, उलट याचे फायदे या कॉम्बिनेशनमुळे खूप जास्त प्रमाणामध्ये लहान मुलांना मिळायला मदत होते. आता पुढची गोष्ट ही असू शकते की सर्दीमध्ये पंचामृत मुलांना देऊ शकतो का? लक्षात घ्या, यामध्ये आपण दह्याचा वापर करतो आहे आणि म्हणून हे तुम्हाला सर्दीमध्ये मुलांना देणं थोडंसं अवॉइड करायचं आहे. सो I hope या व्हिडिओमध्ये तुम्हाला पंचामृतबद्दलच्या सगळ्या गोष्टी समजल्या असतील आणि ज्या काही शंका होत्या त्या दूर झाल्या असतील. So thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.